750 झाडामध्ये साधारणतः दोन्ही प्लॉटमध्ये 7.5 ते 8 लाख रुपये होते. मी बाजीराव दिनकर सस्ते, निरगुडी, मुक्काम पोस्ट निरगुडी, तालुका फलटण. द्राक्ष बाग करतोय. वयाच्या 17.5 वर्षापासून द्राक्ष बाग करतोय. मला जास्तीत जास्त उत्पन्न मिळत नव्हतं, मी कमी उत्पन्नात येत होतो. बाकी दावणी बुरीत बाग हार्वेस्टिंगला जात होती, पण ते आता जाधव साहेबांच्या मार्गदर्शनामुळे ती बाग चांगल्या आटोक्यात आली, उत्पन्न भरपूर मिळायला लागलं, बाग बी चांगली, औषधाची त्यांनी पूर्णतः ही दिली, पूर्णतः ही करून दिलं, मार्गदर्शन करून दिलं. त्याच्यामुळं बाग एक नंबर आली. बागेत पूर्णपणे हार्वेस्टिंग चालू आहे, बाहेर परदेशात चालू आहे माल. 95 रुपयानं व्हाईट दिली आणि काळी 131 रुपयाने दिली. लोकल म्हणजे बाहेरच्या ह्याच्यातनं चालू करून पूर्णपणे फायदा मिळाला आहे. द्राक्षाचे पूर्णपणे काळी आणि पांढरी दोन्ही जातीत 750 झाड आहे. तर ह्या साहेबांच्या अर्ली सीझनमध्ये जाधव साहेबांच्या ह्याच्यातून मार्गदर्शनातून एक नंबर बाग आली. 750 झाडामध्ये साधारणतः दोन्ही प्लॉटमध्ये 7.5 ते 8 लाख रुपये होतील. अर्ली वातावरण पूर्ण खराब होतं, पावसाळा चालू होता, त्याच्यातून ही बेरी साइजर आणि आय रेस वापरल्यामुळं पूर्ण फायदा झाला.